श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच महाराजांच्या प्रार्थना. तर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच Sarita24Swami आणि आपलं स्वामी इच्छा आहे स्वामी चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. त्यामुळे जे बेल आयकॉन आहे तिथे नक्कीच तुम्ही प्रेस करा, जेणेकरून नवीन आलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. तर आपण मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व सगळ्यांनाच माहिती आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आपण आई महालक्ष्मीची पूजा करत असतो. तर उद्यापासून मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारच्या सुरुवात होत आहे. तर पहिल्या गुरुवाराबद्दल पहिला गुरुवार आपण उद्यापासून सुरुवात होत आहे. तर 14 डिसेंबर 2023 यापासून आपल्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला सुरुवात होत आहे. तर या गुरुवारच्या पूजेच्या मांडणीबद्दल बऱ्याच जणांना माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही, अजूनही त्यांनी कधीही गुरुवारचे व्रत केलेले नाही, तर अशांसाठी सुद्धा आणि तसेच गर्भवती महिलांनी हा गुरुवारचा उपवास करावा की नाही याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या सर्व माहितीही मिळतील आणि तुम्हाला जर कुणाला सांगायचं असेल तर ते सुद्धा खूप उपयोगी पडेल. तर पहा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपण पहाटे जर तुम्हाला शक्य असेल तर ही पूजा शक्यतो बरेच जण सकाळी करतात, काही जण संध्याकाळी करतात. तर तुमच्याकडे जसा तुमचा टाईम असेल किंवा तुमची जशी करण्याची पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर पारंपरिक पद्धतीने जर आपण पाहिलं तर जिथे आपण पूजा करणार आहोत शक्यतो ते देवाऱ्यावरची जवळची जागा असावी. नसेल जागा तुमच्या देवाऱ्याजवळ तर तुम्ही जिथे कुणाचा धक्का लागणार नाही अशा ठिकाणी ही पूजा मांडू शकतो आपण. सर्वप्रथम ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, ती पुसून घ्यायची आहे खडे मिठाने, त्यानंतर हळदीने, त्यानंतर तिथे आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे आणि सुंदर अशी रांगोळी काढून तिथे पाट किंवा चौरंग मांडायचा आहे आणि चौरंगावर लाल, केशरी, पिवळे कुठले वस्त्र तुम्हाला शक्य आहे अंथरणं, ते अंथरून आपल्याला तिथे मांडणी करायची आहे. जर तुम्ही तांदळाची रास केली तरी अत्युत्तम. तर तांदळाच्या राशीवर जर आपण हे आपलं जे कलशाची स्थापना आहे, मंगल कलश जो म्हणतो आपण, तर ते बरेच जण तांब्याच्या जो तांब्या आपला असतो किंवा पितळेचा तांब्या असतो त्यामध्ये करतात किंवा बरेच जण छोटी जी घागर मिळते त्या घागरीमध्ये करत असतात. तर ह्या घागरीमध्ये आपण ती घागर स्वच्छ घासून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. ऊन असेल तर तुम्ही उन्हातही वाळवून ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला तिथे 7 किंवा 8 बाजूला शक्यतो आपण कुंकवाची बोटे उडवायची आहेत. त्यानंतर आपल्याला भस्म हे सुद्धा लावून घ्यायचं आहे आणि कधीही ही बोटे ओढताना आपल्याला खालून वरच्या दिशेने लावायचे आहे. तर तुम्हाला स्वस्तिक व्यवस्थित काढता आलं तर स्वस्तिक स्वस्तिक तर या मंगल कलशामध्ये आपल्याला हळदी कुंकू तसेच 1 रुपयाचं नाणं, सुपारी तसेच मोती, पोवळा जर असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. बघा, गुरुवार मार्गशीर्ष गुरुवारच्या कथेचं जे पुस्तक छोटंसं असतं, अगदी 5-10 रुपयाला तुम्हाला सुद्धा मार्केटमध्येही मिळेल, तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथेही मिळेल. तर हे सगळं घालायचं आहे आणि मग आपल्याला आपला जो श्रीफळ आहे तर त्या श्रीफळसुद्धा या कलशावर ठेवायचं आहे. बघा, पूर्वीच्या काळी पारंपरिक पद्धतीने जर म्हणायला गेलं, आपण 5 झाडांचे 5 डहाळे काढत होतो. म्हणजे त्यामध्ये आंबा, चिक्कू, त्यानंतर डाळिंब, त्यानंतर रामफळ, सीताफळ, हे जे काही पेरू, तर हे जे आपल्या 5 झाडांचे 5 डहाळे आहेत हे आपण त्यात घेऊन यायचे असतात आणि त्या मंगल कलशामध्ये आपण घालायचे असतात. तर जर शहरामध्ये तुम्हाला हे मार्केटमध्ये मिळत असतील तर तुम्ही घ्या, नाहीच मिळाले तर तुम्ही आंब्याची 5 किंवा 7 पानं तुम्ही घालू शकता. तसेच नागवेलीची पानांनी हे कलशाची स्थापना तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर साईडला आपल्याला तुपाची एक दिवा लावायचा, तुपाचा दिवा लावायचा आहे, एक समई सतत तेवत ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीची स्थापना म्हणून तुम्ही जर गणपती तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती किंवा तुम्ही सुपारीची स्थापनासुद्धा करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की त्या दिवशी थोडा कडकडीत उपवास बरेच जण करतात, काही फक्त दूध, फळं आणि ड्रायफ्रूट्स वगैरे जे काही तुम्हाला म्हणजे तुम्हाला समजा काही पथ्य पाणी असेल तर तुम्ही शक्यतो काही खाऊन पिऊन केलं तरी चालेल. बऱ्याच ठिकाणी खिचडी खाल्ली जाते किंवा बऱ्याच ठिकाणी फक्त दूध आणि फलाहार केला जातो. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही ह्या सेवा करू शकता किंवा हे व्रत तुम्ही करू शकता. तर आपल्याला पूजेच्या साहित्यामध्ये 5 फळंसुद्धा आणायचे आहेत. जर ही 5 फळं आपल्याला देवासमोर ठेवायची आहेत नैवेद्यासाठी, तसेच आपल्याला नागवेलीची 2 पानांवर विडाही ठेवायचा आहे, त्यावर पैसा आणि सुपारीसुद्धा ठेवायची असते आणि त्याला हळदी कुंकू लावून आपण अक्षदासुद्धा टाकायचे असतात. तर सर्वप्रथम आपल्याला हे जे गणपतीची स्थापना आहे तर त्याच्या ओम गम गणपती नमः म्हणत आपण त्याचं स्थापना म्हणजे अभिषेक करून त्याची स्थापना करायची आहे. त्यांना अष्टगंध आणि अक्षदा वाहायचे आहेत, फूल वाहायचं आहे, लाल फूल वाहायचं आहे. त्यानंतर आपण महालक्ष्मीची मूर्ती जर तुमच्याकडे असेल, जे फोटो वगैरे तुमच्याकडे काही असतील महालक्ष्मीचे, तर ते फोटोसुद्धा तुम्हाला त्या पूजेमध्ये मांडणी करायची आहे. तुमच्याकडे जर महालक्ष्मीची मूर्ती असेल, टाक असेल तर तो टाक आणि ती मूर्तीसुद्धा तुम्ही कमीत कमी किंवा ती मूर्ती जरी घेऊन अभिषेक करून तुम्ही तिथे स्थापना केली तरी चालेल. तर अभिषेक करताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा जप करत आपण अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला अभिषेक करता आला तर शक्य असेल तर शक्यतो करा, नसेल तर तुम्ही व्यवस्थित शक्यतो 11 वेळा कमीत कमी तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे म्हणून अभिषेक करू शकता. स्वच्छ पुसून ही मूर्ती आपल्याला या पूजेमध्ये ठेवायची आहे. तिला हळदी कुंकू लावायचा आहे, अष्टगंध किंवा भस्म आपण जे म्हणतो ते भस्म आणि हळदी कुंकू लावून आपण त्याची पूजा करायची आहे. बऱ्याच ठिकाणी मंगल कलशाला सुद्धा साडी नेसवली जाते किंवा तुमच्याकडे काही आजकाल सजावटीचे बरेच सामान बाजारात असतं, पण तुम्हाला जसं यथाशक्ती जे शक्य आहे तशी सजावट करू शकता. पण जास्तीत जास्त सजावटीपेक्षा आपण सेवेला महत्त्व देणं गरजेचं आहे. ज्या आवश्यक गोष्टींची गरज आहे तेवढीच आपण पूजेमध्ये मांडणी करूया आणि त्यानंतर ही सेवा करू शकतो. तर त्या अभिषेक केल्यानंतर आपण मूर्तीची स्थापना केली. लाल फूल आणि जे काही तुमच्याकडे केशरी फुले जी काही अवेलेबल असतील तर तीसुद्धा व्हायची आहेत. तर कमळ मिळालं तर अतिउत्तम, कमळसुद्धा आपण महालक्ष्मीला व्हायचं आहे, कारण महालक्ष्मीचं आसन कमळ आहे, त्यामुळे महालक्ष्मीला कमळ खूप प्रिय असते. याचबरोबर जे तुमच्याकडे श्रीयंत्र आहे तर हे श्रीयंत्रसुद्धा या पूजेमध्ये ठेवायचे आहे. अभिषेक करून ठेवला तर ठीक, किंवा सकाळच्या पूजेमध्ये तुमच्या जर त्याची पूजा झाली असेल तर ते तुम्ही ठेवू शकता. कमळगठ्ठ्याची माळसुद्धा त्यावर ठेवायची आहे. त्यानंतर असेल तर ठेवू शकता, नसेल आणि तुम्हाला जर त्या दिवशी कुंकुमार्चन करता आले तर अतिउत्तम. तर कुंकुमार्चन तुम्ही कमीत कमी जर तुम्हाला जमत असेल तर करा, किंवा तुम्हाला ज्या ज्या वेळी जमतं तेव्हा करू शकता. तर स्थापना केल्यानंतर आपण जेव्हा श्रीयंत्रावर सुद्धा जर तुम्हाला कुंकुमार्चन करता आले तर ठीक, नसेल तर तुम्ही तसे पूजेमध्ये ठेवू शकता, त्यांना लाल फूल वाहू शकता. तर अशा प्रकारे आपली जे बेसिक मांडणी आहे ती आपण केलेली आहे. तो बरेच जणांना असंही वाटतं की आपण म्हणजे गर्भवती महिलांनी हा उपवास करावा की नाही. जर तुम्हाला गर्भावस्थेत किंवा तुम्ही जर प्रेग्नंट असाल तर तुम्हाला जर न काही खात म्हणजे फक्त फलाहार आणि दूध खाऊन जर तुम्हाला हा उपवास करता आला तर करू शकता, अदरवाईज तुम्ही ह्या वर्षी स्किप करून नेक्स्ट इयरला करू शकता. तर पहा, बरेच जण ना म्हणजे हे व्रत कोणीही करू शकतं, म्हणजे लहान मुलींपासून अगदी विधवा स्त्रियांपर्यंत कोणीही करू शकतं. शक्यतो खूप ठिकाणी स्त्रिया हे व्रत करत असतात. तर तुम्ही अगदी लहान मुलींपासून वयोवृद्ध महिलांपर्यंत हे व्रत प्रत्येकाने करू शकतो, याला काही बंधन नाही. बरेच जण 5 वर्ष करतात, काही जण जेवढे जमेल तेवढे करतात. मग आता काही महिलांचे 5 वर्ष आहे आणि त्यांची जर मध्ये प्रेग्नन्सी आली तर 1 वर्ष स्किप झालं तर काही हरकत नाही, कारण आपली तब्येत ही महत्त्वाची असते. तर त्यामुळे तुम्हाला जर जमत असेल यथाशक्ती तर तुम्ही करा, अदरवाईज तुम्ही ते वर्ष स्किप करा आणि नेक्स्ट इयरला जर तुमची तब्येत व्यवस्थित असेल त्यावेळी तुम्ही हे कंटिन्यू करू शकता, याचा आपला कुठलाही दोष लागत नाही. तर आणि जे काही काही ठिकाणी हे जेवढे जमतील तेवढे वर्ष हे करत असतात. तर ज्यांना ज्यांना काही म्हणजे BP किंवा शुगरचे असे काही पेशंट्स असतील तर तुम्ही थोडंसं तुम्हाला जसं झेपेल त्याप्रमाणे तुम्ही हा उपवास करा. अदरवाईज कडकडीत उपवास करायची काहीच गरज नाही, कारण कडकडीत उपवास करण्यापेक्षा जी सेवा आपण करतो ती मनोभावे करा. उपवास केलाच असेल तर दूध किंवा फळाहारसुद्धा घ्या, कारण काहींना सवय नसते तर अचानक ह्या गोष्टी बऱ्याचदा प्रॉब्लेम येतात. त्यामुळे तुम्हाला यथाशक्ती जे जमेल ते तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण ही सगळी मांडणी केली.
उपवासाचा फल आणि दूध तुम्ही नैवेद्याला घेऊ शकता, खडीसाखर ठेवू शकता. तसेच धूप दीप लावून अगरबत्ती लावून वातावरण सुगंधित करायचं आहे. आई अंबाबाईला तुम्हाला जर अत्तर अर्पण करायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता, कारण गुलाब अत्तर आई अंबाबाईला प्रिय असते. कारण प्रत्येक देवाचे काही एक ठराविक सुगंध किंवा काही फल आणि हे जे आहे तर त्यामध्ये काही एक विशिष्ट प्रकारची शक्ती आकृष्ट करण्याची एक म्हणतो ना आपण आकृष्ट होत असतात. त्यामुळे ह्या गोष्टी जर आपल्याला यथाशक्ती शक्य असेल तर आपण करा, नसेल तर काही हरकत नाही, कारण सेवासुद्धा महत्त्वाची असते. तर मग बऱ्याच ठिकाणी सकाळीसुद्धा वाचन केलं जातं, काही ठिकाणी संध्याकाळी वाचन केलं जातं. तर आमच्याकडे मोस्टली संध्याकाळी वाचन करतात. सायंकाळच्या वेळी दिवे लागण्याच्या वेळेला आम्ही करत असतो. तर सायंकाळी आपण पूर्ण ही पूजा मांडलेली आहे. त्यानंतर आपण हे महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत जे आहे ते व्रत आपण वाचायचं आहे. तर ते श्यामबाला नावाची एक मुलगी होती, ती म्हणजे ही जी कथा आहे तर ती अगदी लहानपणापासून मी वाचते आणि इतकं सुंदर आहे ही कथा, मला फार आवडते. तर ह्या श्यामबाला आणि हे जो राजाराणी हे सुंदर अशी ती कथा होती आणि त्याचं खूप सुंदर असं फळ ह्या श्यामबालेला मिळालं होतं. तर त्याचप्रमाणे आपल्याही मनोकामना पूर्ण होत आणि महालक्ष्मीची सेवा आपल्याकडून जास्तीत जास्त घडो. तसेच आपण सायंकाळी आवर्जून जो तुम्ही नैवेद्य केला आहे तो नैवेद्य तुम्हाला जवळच्या गाईलासुद्धा द्यायचा आहे. तुमच्या घराजवळ गाय नसेल तर तिच्या नावाने तुम्ही तिथे बाहेर तुमच्या ठेवू शकता. तर अवश्य जर शक्य असेल तर आवर्जून आपण गाईला नैवेद्य द्या आणि मगच आपण संध्याकाळचा उपवास सोडू शकतो. तर हे व्रत दिवसभर करून संध्याकाळी तुम्ही जेवण करू शकता. तर अशा प्रकारे महालक्ष्मीचं हे जे गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे याची सुरुवात करू शकतो. तर हे या गुरुवारच्या व्रताचं सुद्धा खूप सुंदर अशी फलश्रुती बऱ्याच जणांना मिळते. जर पुढे तुमचा पुढच्या म्हणजे गुरुचरित्राच्या काळामध्ये सुद्धा तुमचा एखादा गुरुवार येत असेल तेव्हाही तुम्ही हा गुरुवार करू शकता. फक्त जसे गुरुचरित्र पारायणाचे नियम आहेत तेच आपल्याला फॉलो करायचे आहेत आणि हे व्रताचं पुस्तकसुद्धा आपल्याला कथा वाचायची आहे. आणि तुम्हाला ओटी जर भरता आली तर कुठल्याही गुरुवारी तुम्ही किंवा प्रत्येक गुरुवारी भरले तरी चालेल किंवा कुठल्या पहिल्या गुरुवार चारी गुरुवारी भरता आले, 5 गुरुवार जेवढे असतील तेही आपल्या देवीची ओटी भरायची आहे. बऱ्याच जणांची कुलदैवत ही महालक्ष्मी असते, तेव्हा आवर्जून आपण जवळच्या देवीच्या मंदिरात जायचं आहे, तिची ओटी भरायची आहे. नाही जमलं तर घरच्या देवीला तुम्ही ओटी भरा. आणि ते शक्यतो ही जी घरच्या देवीला भरलेली ओटी असते ही स्वतः शक्यतो घरच्या सवासणींनीच किंवा घरच्या स्त्रियांनीच वापरावी. तुम्हाला जर शक्य असेल तर ते एखाद्या सवासणीला तुम्ही कुठल्याही गुरुवारी जेवायला बोलवू शकता किंवा दानदक्षिणा तुम्ही तुमच्या जवळच्या मंदिरातील ब्राह्मणांनासुद्धा करू शकता. तर शिधासुद्धा देता येतो. शिधामध्ये काय देतात हे सुद्धा काही महिलांना माहीत नसतं, तर आपण तेही माहीत करून घ्यावं. शिधामध्ये शक्यतो आपण पुरणपोळीचं जे साहित्य असतं म्हणजे आपण हरभऱ्याची डाळ आली, त्यानंतर गव्हाचं पीठ आलं, गूळ आला, त्यानंतर आपण तेल किंवा तूप तुम्हाला जे यथाशक्ती शक्य आहे ते द्या, किंवा काही थोडी बहुत दक्षिणा त्याच्यावर 51 रुपये, 101 रुपये तुम्हाला यथाशक्ती जे शक्य आहे ते आपण द्यायचं आहे. तर याच्यामुळे काय होतं की ह्या आपल्या पारायणाची किंवा हे जे आपण जे व्रत करतो तर ह्याचा संकल्प सोडलेला असतो आणि याप्रमाणे आपल्याला त्याचं खूप सुंदर अशी फलश्रुतीसुद्धा, फळसुद्धा मिळत असते. म्हणून ह्या जर सेवा आपण मनोभावे केल्या तर ह्याचं खूप उचित असं फळ देवी महालक्ष्मी अंबाबाई देत असते. कारण आपल्याला तिचे म्हणजे बघा ते राणीचं काय हाल झाले होते की तिने हे व्रत करायला लागली म्हणून तिला छान फलश्रुती मिळाली. ती अगदी गरिबीतून तिला राजा राणीचा जन्म मिळाला. पण जेव्हा ती हे सर्व विसरते परत तिची गत काय होते, तर मग आपण हे आपल्या कुलदेवतेला आपला कुलाचार सोडू नये, जेवढे उतू नये मातू नये असंही आहे. तर ह्या गोष्टी आपण आवर्जून आपल्या कराव्यात, आपल्या पुण्याचा बॅलन्स वाढवावा आणि जास्तीत जास्त सेवा आपण ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करूया. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायणची सुद्धा 5, 11, 21, 51, 108 सत्यनारायणसुद्धा करायची प्रथा आहे. तर तेही त्याबद्दलही तुम्हाला मी माहिती नक्कीच देईन. तर झालेली सर्व सेवा त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्व माहिती तुमच्यापर्यंत द्यायचा जास्तीत जास्त प्रयत्न होईलच आणि येणारच आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून राहा आणि झालेले सर्व सेवा स्वामींच्या चरणी, आई अंबाबाईच्या चरणी, महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. परत एकदा भेटू अशा सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.